अतुल पवार या गटाने डॉक्टर बाबासाहेब देशमुख या शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे जाहीर असा पाठिंबा देत असताना मी माझ्या एकट्याच्या जीवावरती नसेल मी तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती तुमच्या सर्वांच्या शक्तीवरती तुमच्या सगळ्यांच्या युतीने मी सगळ्यांच्या स साथीने मी डॉक्टर बाबासाहेबांना पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्याचं मी कारण सांगतो की पाठिमागच्या विधानसभेच्या वेळेला हेच आपण प्रचार दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराची करत असताना सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये प्रचार सभा होती त्या प्रचार सभेच्या वेळेला मी मेथोड्यानगर येथील सगळ्यांना आवर्जून आठवण करून देतो की मी अतुल पवार म्हणून स्वतः त्या भाषणामध्ये एवढंच सांगितलं होतं की बाबानो मी माझ्या वैयक्तिक मताला सुद्धा मी मेथोडे गावात कधी येणार नाही या गावातील पाठिंबाच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकदाच माझे कुणाचे मतभेद असतील तर मी मतभेद विसरून आपला असणारा उमेदवार आहे या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं हे मताधिक्य देण्याचं काम माझ्या शब्दावरती तुम्ही केलं हेच आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो ज्या वेळेला त्या मताचं रूपांतर माझ्या चुकीच्या भूमिकेसाठी झालं म्हणून मी तुमच्या समोर माझी भूमिका बदलली माझा नेता बदलला हे तुम्हाला आवर्जून सांगतो झालेल्या पाच वर्षाच्या काल माझ्यावर झालेला अन्याय माझ्या बाबतीत वागलेलं चुकीचं हे तुम्हाला न्यायत आहे तुम्हाला माहिती आहे म्हणून मी आज हा काल हा मी निर्णय घेतले काय लोकांना मला विनंती करायची आवर्जून सांगायचं आहे जसं तुम्ही त्या नेत्याला मानत होता तसं मी तुम्हाला आवर्जून तुम्हाला आव्हान देतो की बाबा मी तुम्हाला जसं मी या मेथोडे नगरीमध्ये नऊ वर्ष झालं सातत्यानं तुमच्या सेवेचं काम करतोय तसंच मला एवढंच सांगायचंय मी इथून पुढच्या काळात मी ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला त्या पाठिंबा दिलेल्या उमेदवाराला येणाऱ्या वीस तारखेला शिट्टी या चिन्हा समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य माझ्या विनंतीवर मान देऊन तुम्ही द्यावं अशी मी तुम्हाला एक विनंती करतो त्याच विनंती करण्याचं कारण एवढं सांगतो की बाबा न इथून पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही कारण तुम्ही नऊ वर्षाचा अनुभव आहे कुठल्या जातीपातीचा पार्टीचा आहे कुठल्या पक्षाचा विनंती करायची की बाबानो आपल्याला मी ज्या उमेदवाराला दिलेला पाठिंबा तुम्हाला मान्य आहे का तर माझं आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की बाबा नो पाठिंबाच्या वेळेला आपण माझ्या जे फार मोठे नेते होऊन गेले या मेथोडे नगरीत त्यांच्यापेक्षा मी छोटा कार्य करताय पण गेल्या वेळेला एकोणीसच्या निवडणुकीमध्ये साडेचारशे ते पावणे पाचशे मताचं लीड दिलत मी तुमच्या ताकदीच्या दौरावरती आज त्यांना शब्द देतो माझ्या अतुल पवार यामुळं देवळ्यात काय झालं साव्यात काय झालं संगेवाडीत काय झालं यापेक्षा या, या मेथोड्या नगरीत तुम्हाला जास्तीत जास्त मताचं लीड देतो एवढंच मी तुमच्या जीवावर शब्द देतो आणि करून दाखव एवढीच माझी विनंती आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला मी तुमच्या कुठल्याही कामात कुठल्याही अडचणीमध्ये कमी पडणार नाही आज आपल्या समोर दिसणार पाणी हे पाणी डॉक्टरांच्या माध्यमातून कधीच पाणी न दिसता पाणी कायमस्वरूपी या नदीला दिसेल असं काम आपण त्यांच्याकडून करून घेऊया आणि आपल्या राहिल्या या गावच्या जे काही रोडच्या समस्या असतील लाईट ची समस्या असेल आपल्याला उजव्या बाजूला असणारी या आवर्तन वेळेत आपल्याला होईल यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर साहेब कालवा सल्लागार समितीवर आपल्या भागातला आपल्या तालुक्यातला पाण्या की तळवळ असणारा माणूस आपल्या नेमावा तुमच्या कारकिर्दीमध्ये एवढं चांगलं सुंदर काम करावं एवढीच तुमच्याकडे मी अपेक्षा ठेवतो आणि या भागातील या पंचकृषीतील असणार एक मोहल्लाचं एनआरबीसीचं आवर्तन वेळेत व्हावं आणि सर्वसामान्य थेट सर्वसामान्य लोकांना पाण्याचा व्यवस्थित लाभ व्हावा एवढीच तुमच्यापुढे विनंती करतो आणि राहिलेला जो जे मला मला सुद्धा भरपूर टीका टिप्पणी करता येते पण वेळे अभावी मी काय जास्त बोलणार नाही डॉक्टर साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिले याचा अर्थ मी एकच सांगेन व्यावसायिक विकास न करता ठोस विकास विषयासाठी का, का, मी त्यांच्या पाठीचे आहे आजपर्यंत झालेला विकास हा व्यावसायिक विकास होता व्यावसायिक पैसे मिळवण्याच्या उद्देशाने केलेला विकास होता मित्रांनो ते जनतेच्या हिताचा नव्हता जनतेच्या हिताचा निर्णय जनतेच्या भल्याचा निर्णय जनतेसाठी खरी काय काम करायचे हे डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून इथून पुढच्या काळात आपण करूया एवढाच मी तुम्हाला शब्द देतो